नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. इस्लामपुरात टिपू सुलतान यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथे हजरत टिपू सुलतान यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. वाळवा पंचायत समितीपासून सहवाद्य मिरवणुकीस सुरुवात झाली. इस्लामपूर शहरातून प्रमुख मार्गावरून निघालेल्या मिरवणुकीत मोठ्या संख्येने युवक उपस्थित होते. मिरवणुकीत शेरे हिंद हजरत टिपू सुलतान यांच्या कार्याचे पाम्पलेट प्रमुख आकर्षण होतं. मिरवणुकीची सांगता गांधी चौकात करण्यात आली. विद्रोही संस्कृती चळवळीचे कॉम्रेड धनाजी गुरव म्हणाले, स्वातंत्र्य सेनानी टिपू सुलतान यांनी दलित वंचित स्त्रियांना झालेल्या अत्याचाराचा बिमोड केला. साखर कारखाना व तोफेची निर्मिती केली. संभाजी ब्रिगेडचे प्रवक्ते दिग्विजय पाटील म्हणाले, स्वातंत्र्य सेनानी टिपू सुलतान धर्मनिरपेक्ष राजा होता, परंतु काही मनुवादी लोक हिंदू समाजाची दिशाभूल करत असून टिपू सुलतानविषयी द्वेष पसरवत आहेत. त्याला कुठल्याही समाजाने बळी पडू नये. राष्ट्रीय काँग्रेस पक्ष अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष शाकीर तांबोळी म्हणाले, मुस्लिम समाजाचे अस्तित्व मिटवण्यासाठी देशविघातक शक्ती कार्यरत आहे. मुस्लिम समाजाने संघटित होऊन त्याचा मुकाबला केला पाहिजे. यावेळी आरपीआयचे तालुकाध्यक्ष सुधीर कांबळे, इंडियन मुस्लिम लीगचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट जमीर खानजादे, वाळवा तालुका संघर्ष समितीचे नौशाद तांबोळी, दिलावर तांबोळी, झाकीर मुजावर, महाडिक युवा शक्तीचे जलाल मुल्ला, निहाल खानजादे, तौसिफ महाबरी, जैद मुल्ला, लुकमान खानजादे, इरफान खानजादे, सैफ मुल्ला आदी तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते.